मित्रांनो, ज्याला डोका आहे त्याला धोका नाही असं म्हणतात ते काही उगाच नाही. तुमच्याकडे जर युक्ती असेल ना तर तुम्ही भल्या मोठ्या शक्तीपुढेही मात करू शकता. आता हेच करून दाखवलं एका चिमणीने. नक्की काय घडले व्हिडिओमध्ये, चला जाणून घेऊयात. मित्रांनो, व्हायरल व्हिडिओमध्ये दिसतंय की एक चिमणी तीन मांजरांच्या मध्ये अडकली आहे, पण तीन मांजर आसपास असूनही ती जराही घाबरलेली दिसत नाही. सुटका करून घेण्यासाठी देखील ती धडपडताना दिसत नाही. उलट ती पुतळ्यासारखी एकाच जागी स्तब्ध उभी राहिली. तिन्ही मांजरी एका पाठोपाठ एक तिच्या जवळ येत आहेत आणि तिचा वास घेत आहेत, तिला पंजाने स्पर्श करत आहेत, पण तरीही ती अजिबात हालचाल करत नाही. मूर्तीसारखीच तशीच उभी राहते. तिन्ही मांजरी तिच्या भोवती गोल गोल फिरत आहेत. जशा या मांजरी तिच्यापासून थोड्या दूर जातात तशी संधी साधून तेथून चिमणी लगेच पळ काढते. मांजरी तिला पकडण्याचा प्रयत्न करतात, पण ती त्यांच्या हाती लागत नाही. नुसती शक्ती असून फायदा नाही, म्हणून तर म्हणतात शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ. चिमणीची हुशारी पाहून अनेकांना प्रेरणा मिळत आहे. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय. व्हिडिओ जर पूर्ण पाहिला असेल तर आपलीही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.